एका उत्तुंग व्यक्तिमत्वाचा टाळ्यांच्या गजरात सहर्ष स्वागत व्हावं. पृथ्वीराज बाबा आणि संग्राम भाऊ यांच्या शुभ हस्ते स्वागत या निमित्तानं होतोय.
संघर्ष करून वादळात या आज एकटा चालतो, एकजूट साथही पुन्हा आज तो तुम्हा.
विकासात्मक विचारांचं उत्तुंग व्यक्तिमत्व, दूरदृष्टी लाभलेले अभ्यासू व्यक्तिमत्व, कृतिशील विचारातून समाज उभारणीसाठी योगदान देणारं देशाचं ज्येष्ठ नेतृत्व या निमित्तानं सन्मानित होत आहे आपल्या पलूस नगरीमध्ये.
अण्णांचा हात शोभतो. संग्राम मना मनात राहतो, संग्राम नसा नसात वाहतो.
यानंतर वेळ झालेला आहे. आपल्याला देशाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय गडकरी साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
रस्ते वाहतूक मंत्री माननीय नामदार डॉक्टर नितीनजी गडकरी साहेब, टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत.
माझे सहकारी आदरणीय पृथ्वीराज बाबा देशमुख, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या निवडणुकीला उभे असलेले आदरणीय संग्राम देशमुख, या ठिकाणी उपस्थित आमदार महाकोश मल्लिकार्जुन कवडमठ, सतीशराव देशमुख, सर्जेराव नलोडे, शिवाजीराव नगर पाटील, निलेश शेजगुडे, दत्तात्रय दादू सूर्यवंशी, मंचावर उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे नेते मंडळी आणि उपस्थित सर्व बांधवांनो आणि बहिणींनो, मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो त्यावेळी आमच्या सरकारला ज्या आमदारांनी समर्थन दिलं, अपक्ष आमदारांनी, त्यात संपतराव होते. अनेक वेळा त्यांच्याशी माझा अतिशय जवळून संबंधही होता आणि मला आज अतिशय आनंद आहे की संग्रामजीच्या रूपाने एक कष्टकरी विद्यार्थी, उच्च विद्या विभूषित आणि विशेषतः या मतदारसंघाचं भविष्य बदलवण्याची क्षमता असणारा एक तरुण आणि उत्तम उमेदवार आज त्यांच्या रूपाने आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आपण त्यांना विजयी करावं म्हणून आवाहन करण्याकरता मी आज आपल्या गावात आलो आहे. खरं म्हणजे दोन गोष्टीचा विशेष रूपाने पश्चिम महाराष्ट्रामधील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्याशी माझा विशेष रूपाने संबंध आहे. कारण मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये बांधकाम मंत्री होतो त्यावेळी मी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाची स्थापना केली आणि मार्केटमधून पैसा उभा केला आणि त्यावेळी Mumbai Pune express highway, Worli Bandra sea link project, 55 उड्डाणपूल त्या पैशातून बांधले. त्यावेळी मला त्यावेळचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी मला जबाबदारी दिली की जसा आपण रस्त्याकरता तू पैसा उभा केला तसा सिंचनाचा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि त्यामुळे आपल्या इथे आपण 5 ठिकाणी सिंचन महामंडळाची स्थापना केली. त्यातलं पश्चिम महाराष्ट्र जे सिंचन महामंडळ तयार झालं होतं, अशी 5 महामंडळ झाली, त्याची रचना, त्याचं स्ट्रक्चर तयार करण्याची संधी मला मिळाली होती. त्या काळामध्ये कामं सुरू झाली, परंतु सांगली भागामध्ये, पश्चिम नागपूरमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक कामं होऊ शकली नाही. आणि ज्यावेळी मी भारताचा जलसंवर्धन मंत्री झालो त्यावेळी मी जी कामं 50% जास्त झालेली आहे पण 15 वर्षापासून 10 वर्षापासून बंद आहे, त्या कामाकरता 6,000 कोटी रुपये बळीराजा सिंचन योजनेत महाराष्ट्र सरकारला केंद्रातून दिले आणि प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये पुन्हा 6,000 कोटी असे 12,000 कोटी दिले. आज मला खूप आनंद झाला, कारण आज मी सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढ्यातून जेव्हा वरतून येत होतो तेव्हा याच्या आधी सांगोल्याच्या नंतर कधी हिरवं दिसतच नव्हतं, पण आज जेव्हा मी आलो त्यावेळी विशेष रूपाने या सांगली जिल्ह्यातल्या दुष्काळी भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यातल्या दुष्काळी भागामध्ये हे जे टेंभू आणि म्हैसाळ प्रकल्प करण्याकरता जे पैसे त्यावेळी मी माझ्या खात्यातून दिले त्याचे परिणाम मला पाहायला मिळाले, याचा मला मनापासून खूप आनंद झाला. कारण पाणी हाच कळीचा मुद्दा आहे. ज्यावेळी 1947 साली आम्हाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले आणि त्यावेळी त्यावेळच्या आर्थिक नीतीमध्ये, नियोजनामध्ये त्यांच्यावर रशियाच्या आर्थिक धोरणाची छाप होती. त्यामुळे विमान वाहतूक सरकारने सुरू केली, रेल्वे सरकारने सुरू केले, वीज प्रकल्प सरकारने सुरू केले आणि आता माझ्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे. एअर इंडियाचा निर्णय करायचा होता, 70,000 कोटी रुपयाचा घाटा. कर्नाटकमध्ये कोलारला सोन्याची खाण टाकली, ती पण घाट्यामध्ये, माइन्स घाट्यामध्ये, एअरलाइन्स घाट्यामध्ये, पॉवर प्रोजेक्ट घाट्यामध्ये, स्टील इंडस्ट्री घाट्यामध्ये, हॉटेल उघडले घाट्यामध्ये. कारण एक गोष्ट खरी आहे की ज्या देशाचा राजा व्यापारी त्या देशाची जनता भिकारी, हे खरी गोष्ट आहे. राजाचं काम नाहीये धंदा करणं.
पण त्यावेळी जे कम्युनिस्ट आणि समाजवादी विचाराचा जो प्रभाव होता त्यातून तो निर्णय झाला. मी कधी कधी विचार करतो की त्याच वेळी जर प्रायोरिटी मिळाली असती आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक गावात जर मजबूत रस्ते झाले असते, शेतीला सिंचनाकरता पाणी उपलब्ध झालं असतं, शेतकऱ्याचं उत्पन्न 2 पटीने वाढलं असतं, तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळाला असता, गावात चांगली शाळा असती, गावात चांगला दवाखाना असता, तर कशा करता या ठिकाणून मोठ्या फार लोक हे विशेषतः नोकरी करता, रोजगाराकरता मुंबई, पुणे, कलकत्ता, बंगलोर, बंगलोर, बंगलोर सगळीकडे गेले. मला नेहमी आश्चर्य वाटतं, मी केरळमध्ये गेलो, तामिळनाडूत गेलो, तुमच्या सांगली जिल्ह्यातले लोक खूप भेटले, बहुतेक सोन्याचं काम करणारे सगळे. मद्रासमध्ये भेटले, केरळमध्ये दिसले. प्रत्येक गावात मी जेव्हा जेव्हा जातो फिरायला, मला एक मराठी, ओ गडकरी साहेब जय महाराष्ट्र, म्हटलं या सांगली जिल्ह्यातल्या ना, हमखास भेटतात. पण जर या ठिकाणी त्यावेळी समृद्ध आणि संपन्न असते तर कशाला लोक बाहेर गेली असते. मी ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो त्यावेळी त्याच्यानंतर देशाचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की नितीन, आता तू शहरात पुष्कळ कामं केली, तू आता हिंदुस्थान मधल्या प्रत्येक खेड्याला जोडणारी योजना तयार कर. मी 3 महिने त्याच्यावर काम केलं आणि एक रिपोर्ट तयार केला. त्या रिपोर्टमध्ये असं आलं, माझ्याबरोबर नाबार्डचे अध्यक्ष होते, रिझर्व्ह बँकचे डेप्युटी गव्हर्नर होते. त्या रिपोर्टमध्ये लक्षात आलं की जर गावात रस्ते केले तर 1,20,000 कोटी रुपयाचा जीडीपी वाढेल. आणि ज्यावेळी मी हा रिपोर्ट तयार केला आणि अटल बिहारी वाजपेयींना दिला आणि त्यानंतर 1 महिन्याच्या आत त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम साहेब यांनी त्या योजनेची घोषणा केली. त्या फ्लॅगशिप योजनेचं नाव होतं प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आपल्या अनेक गावात जी रोड झाली ती त्या योजनेत झाली. काय गावाची स्थिती होती? शाळेची बिल्डिंग असेल तर शिक्षक नाही, शिक्षक असेल तर बिल्डिंग नाही, दोन्ही असेल तर विद्यार्थी नाही, तिन्ही असेल तर शिक्षण नाही. दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर असेल तर नर्स नाही, नर्स असेल तर डॉक्टर नाही, दोन्ही असेल तर दवाई नाही, तिन्ही असेल तर कोण मारायला जाईल, अशी दवाखान्याची स्थिती होती. मी त्या काळात कॉलेजमध्ये शिकत होतो. मला दुर्बुद्धी झाले, एका सांगितलं तुम्ही शिकता, शेती आहे तुमची, तुम्ही डेअरी सुरू करा. मी बँक ऑफ महाराष्ट्रातून कर्ज घेतलं, 6 गाई घेतल्या, 2 म्हशी घेतल्या, डेअरी चालू केली. आणि तुम्हाला सांगताना मला लाज वाटते, पहिला वेळ झालं, खाली झाल्या गाई म्हशी, गाय गरम झाली तर डॉक्टर गायब गावात.
मग गावात सांड पाहिला तर तो थंड पडला. आणि शेवटी मी कंटाळून आपल्या गाई म्हशी विकून टाकल्या. म्हणजे अशा प्रकारची दुरावस्था ग्रामीण भागामध्ये होती. आणि म्हणून आपल्या देशाचं नियोजन चुकलं, त्याचा हा परिणाम आहे. जोपर्यंत गाव गरीब मजदूर आणि शेतकऱ्याचं कल्याण होणार नाही, गाव सुखी समृद्ध आणि संपन्न होणार नाही, गावात चांगली शाळा असणार नाही, गावात चांगला दवाखाना असणार नाही, शेतकऱ्याकरता सिंचनाच्या सुविधा असणार नाही, आणि तोपर्यंत आपल्या देशाचा विकास होऊ शकत नाही, आपण आत्मनिर्भर भारत बनवू शकत नाही. आणि म्हणून मी पण 4 साखर कारखाने चालवतो, पण तुमच्यासारख्या सुखी क्षेत्रात नाहीये. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची शाळा उसाच्या बाबतीत, मराठवाडा म्हणजे फर्स्ट क्लास मध्ये पास झालेले आणि विदर्भ म्हणजे 100% नापास झालेले. मोठं कठीण काम आहे. आणि पण त्यावेळी मी 2004 पासून सांगत होतो की शेतकऱ्याची सगळ्यात मोठी अडचण ही आहे की गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे, टमाटर संत्र स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. आज आपण बघा शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही आहे आणि त्यामुळे मुंबई शहरामध्ये भांडे घासायची माती देखील 25 रुपये किलो मिळते राखण, पण गहू तांदूळ ज्वारीला तो भाव मिळवताना मुश्किल पडतंय. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं, 2004 साली मी याची सुरुवात केली. आम्ही ब्राझीलमध्ये गेलो होतो, त्या अटल बिहारी वाजपेयींनी बघितलं की या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही, तो ऊर्जादाता झाला पाहिजे. ऊर्जादाता नाही, इंधनदाता झाला पाहिजे. आणि आता इंधनदाता नाही, तो हवाई इंधनदाता झाला. केवळ हवाई इंधनदाता नाही तर बिटुमेन डांबर बनवायला लागला आणि आता बिटुमेन नाही तर हायड्रोजन दाता झाला. हे जे शेतकऱ्याच्या जीवनातला जो बदल आहे हा खूप महत्वाचा आहे. आपल्या देशामध्ये आपण 22 लाख कोटी रुपयाचे फॉसिल फ्युएल, पेट्रोल आणि डिझेल तयार करतो. आता मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, त्यामुळे अधिकृतपणे घ्या, आणि मी फोकाण मारणारा नेता नाहीये बरं. मैं जो बोलूंगा वो डंके की चोट पर 100% पूरा करके दिखाऊंगा. आणि ज्याला विश्वास असेल त्यांनी येऊन जा नागपूरला आणि दिल्लीला, बघून घ्या डोळ्यांनी. माझ्याकडे इनोव्हा गाडी आहे टोयोटाची, दिल्लीत आहे, मुंबई नागपुरात आहे. 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते. ती गाडी वीज तयार करते आणि इथेनॉलचा भाव 60 रुपये, पेट्रोलचा भाव 120 रुपये. आणि त्या पेट्रोलच्या ऍव्हरेजमध्ये त्या गाडीची जर तुलना केली तर 25 रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो.
आणि मला सांगताना आनंद होतोय की पुढल्या 6 महिन्यामध्ये टाटा, महिंद्रा, टोयोटो, हुंडाई, सुझुकी, मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, मी झेंडा घेऊनच बसतो. बोले, ये खोलो पहले, तुम्हें देखो फिर. आणि आता सगळ्या कंपन्या इथेनॉलवरच्या गाड्या बाजारात आणणार आहे आणि इंडियन ऑइल महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि उत्तर प्रदेश या इथेनॉल उत्पादक क्षेत्रामध्ये 400 पंप इथेनॉलचे सुरू करणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला चांगला भाव मिळणार आहे. केवळ एवढंच नाही झालं तर बजाज कंपनीची TVS, Bajaj, Honda, hero मीच लॉन्च केल्या मोटरसायकल, 100% इथेनॉलवर चालणार आहे. माझी सगळ्या शेतकऱ्याच्या मुलांना विनंती आहे की आता पलीकडे लवकर त्या डीलरला सांगा मला इथेनॉलची गाडी पाहिजे आणि इथेनॉलचे पंप इकडे सुरू करा आणि शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवरचीच कार विकत घ्या, नाहीतर स्कूटर, मोटरसायकल विकत घ्या, अशी माझी आपल्याला विनंती आहे. या देशातून पेट्रोल हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला विश्वास देतो. मी इलेक्ट्रिकच्या बसेस देशात आणल्या, इलेक्ट्रिकच्या स्कूटर आणल्या. 1.5 कोटी लोक माणूस माणसाला खिचत होता. अमानवीय पद्धत होती, मानवीय शोषण होतं, कारण माणूस आपल्या खांद्यावर जीव घेऊन माणसाला खेचत होता. झारखंडमध्ये, बंगालमध्ये मी 2014ला मंत्री झालो आणि मी सांगितलं की ही प्रथा बंद झाली पाहिजे. मी सगळ्या IITच्या लोकांना बोलवलं, इंजिनियर्सला बोलवलं, ऑटोमोबाईल इंजिनियर्स एक्सपर्टला बोलवलं आणि देशामध्ये मेकॅनिक्स ड्रिव्हन ई रिक्षा आणला, ई कार्ट आणली. आता 100 किलोचं 1 क्विंटलचं पोतं कोणी आपल्या पाठीवर घेत नाही. तर इलेक्ट्रिक ड्रिव्हन ई रिक्षा आणि ई कार्ट आला आणि 1.5 कोटी लोकांना मानवी शोषणापासून मुक्त झाले. हेच माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं काम होऊ शकतं. आणि मग येणाऱ्या काळामध्ये 1-2 महिन्यापूर्वी मी पुण्याला आलो होतो बजाज स्कूटरमध्ये, त्यांची मोटरसायकल लॉन्च केली CNG वर. आता आपल्याकडे आपण सिलेंडर विकत घेता, आमचं सरकार आता तुमच्या घरी पाईपलाईन CNG येणार आहे, काम सुरू झालं सगळ्या महाराष्ट्रात आणि CNG ची पाईपलाईन पंपावरही राहणार आहे. आणि मी जी मोटरसायकल लॉन्च केली बजाज स्कूटरमध्ये, राजीव बजाज म्हणून त्यांचे मालक आहेत, त्यांनी मला सांगितलं, नितीन जी, हमारी मोटरसाइकिल जो पेट्रोल पे चलती है उसका 1 किलोमीटर का खर्चा 2 रुपए 25 पैसे आता है और CNG पर जो स्कूटर चलेगी अभी जो आपने लॉन्च की, इसका 1 रुपया खर्चा आएगा पर किलोमीटर.
आणि आता ही स्कूटर मार्केटला येऊन राहिली, आली आहे, केरळमध्ये सुरू झालं मार्केट, तुमच्या इकडे येणार. पण येणार कहाणी संपत नाही. आता प्रेस मड पासून, स्पेंट वॉश पासून, पराट्या, तुराट्या, ज्वारीची फळं, सोयाबीनच्या कुटाळ्याच्या पासून आता सीएनजी तयार करायला सुरुवात झाली. आणि मी तर नागपूर महानगरपालिकेमध्ये स्वतः प्रयोग आम्ही, मी म्हणजे दुसरी कंपनी आणली आणि आम्ही आमचं टॉयलेटचं जे पाणी आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, लोक सगळ्यातूनच पैसा कमवतात, हे उद्योगपती आहेत. आम्ही आता 7 वर्षापासून नागपूर शहरामध्ये जेवढे लोक टॉयलेटमध्ये पाणी टाकतात तेवढे शुद्ध करून महाराष्ट्र सरकारला 7 वर्ष झाले विकून आलो आणि वर्षाचे आम्हाला 300 कोटी रुपये मिळतात, 300 कोटी. आता आम्ही कचऱ्याला सॅग्रिगेट करायला एक मोठी कंपनी आहे नेदरलँड, त्यातून प्लास्टिक, ग्लास आणि मेटल रिसायकलिंग होणार आहे. आणि जो कचरा आहे तो बायोडायजेस्टरमध्ये टाकून मिथेन आणि मिथेन पासून बायो सीएनजी तयार होणार आहे. त्यातलं 2 टन पर डेचा पायलट प्रोजेक्ट सुरू झाला. 4 महिन्यात 28 टन पर डे सीएनजी तयार होणार आहे. आणि या सीएनजी वर नागपूर शहरातल्या truck, buses, scooter, auto rickshaw या चालणार आहे. आणि माझ्या आग्रहाखातर मी सगळ्या ट्रॅक्टर कंपन्यांना बोलावलं. मी म्हणलं युरो 6चे इमिशन नॉर्म मी लागू करेन. म्हणे साहेब तुम्ही जर लागू केलं तर ट्रॅक्टरची किंमत 1 लाख रुपयांनी वाढेल. म्हणलं एक उपाय आहे. म्हणे काय? म्हटलं तुम्ही काही करा, इलेक्ट्रिक वर चालणारा ट्रॅक्टर तयार करा, सीएनजी वर चालणारा ट्रॅक्टर तयार करा, फ्लेक्स इंजिनचा इथेनॉलचा तयार करा, मिथेनॉलचा तयार करा. तुम्ही जर हे केलं तर मी हे सर्क्युलर नाही काढणार आणि तुम्ही नाही केलं तर मी ठोकल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, महिंद्रा अँड महिंद्रनी महिंद्रा ट्रॅक्टर सीएनजी वरचा लॉन्च केला. आता मला इलेक्शन संपल्यावर इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर लॉन्च करायचा. इलेक्ट्रिकच्या बसेस आल्या, इलेक्ट्रिकच्या ट्रक आल्या, इलेक्ट्रिकची मशिनरी आली. 22 लाख कोटी रुपयाचा आपला आहे आता. आणि आपण आता जे धोरण स्वीकारलं ते import substitute, cost effective, pollution free, indigenous. आणि भारतीय शेतकऱ्यांचा याच्यात फायदा होणार आहे. या 22 लाख कोटी रुपयापैकी कमीत कमी 10 लाख कोटी रुपये भारतातल्या शेतकऱ्यांच्या खिशात गेलं पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. तांदूळापासून इथेनॉल बनलं, शुगर केन ज्यूस पासून बनलं, मोलॅसेस पासून बनलं, बांबू पासून बनलं. एवढंच नाही तर पानिपत मध्ये इंडियन ऑइलनी प्रकल्प टाकायला मी लावलाय, त्याच्यामध्ये परळी राईस स्ट्रॉ त्याच्यापासून इथेनॉल 1 लाख लिटर, 150 टन बायोबिटुमिन म्हणजे बगास, पराठ्या, तुराट्या याच्यापासून डांबर तयार होतं आणि 88,000 टन पर इयर हे हवाई इंधन म्हणजे बायो एव्हिएशन फ्युएल तयार होणार आहे. आणि या सांगली जिल्ह्यातला ऊस उत्पादक शेतकरी केवळ इथेनॉल पुरता नाही, तर आकाशात दिसणारी विमानं या शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर चालणार आहेत, हे मी तुम्हाला विश्वासाने सांगतो. नागपूरच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं भूमिपूजन झालं, मी जाहीर केलं की 2 वर्षानंतर जेव्हा एअरपोर्ट पूर्ण होईल, पहिलं विमान उडेल, ते विमान विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायोफ्युएलवर, हवाई इंधनावर पहिलं विमान उडेल, हे मी जाहीर केलं. मी जे जे बोललो ते 100% पूर्ण होतं. मी कधी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन नाही देत. माझ्यावर विश्वास ठेवा की आज भारतातल्या शेतकऱ्याची परिस्थिती बदलवण्याची गरज आहे. सीड आणि प्लांट दोघांमध्ये आपल्याला खूप काम करण्याची गरज आहे. आज आपल्या देशामध्ये जी फळं मिळतात त्याचा दर्जा आणि आंतरराष्ट्रीय दर्जात फरक आहे. मी मागच्या वेळी आपल्याकडे सांगलीला चितळे डेअरीमध्ये आलो होतो, हा इथे जवळ आहे. नंतर मी पवार साहेबांना बारामतीत त्या प्रकल्पाचं उद्घाटन केलं आणि नागपूरला या तिन्ही प्रकल्पाचं मी उद्घाटन केलं. तो प्रकल्प म्हणजे टेक्नॉलॉजीचा कळस आहे. 1952 साली आपल्या इथली गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली आणि ती आता 60 लिटर दूध देते. त्या गायीपासून जो सांड झाला त्याचं सिमेन्स इंडियात आलं आणि आपल्या 2 लिटरच्या गायीला इंजेक्ट केलं तर 15 लिटरची 16 लिटरची गोरी झाली. आता जे चितळेंकडे आहे, पवार साहेबांकडे, या तिन्ही प्रकल्पाचं उद्घाटन मीच केलं. आता अशी सोय झाली आहे की बेटी बचाव अभियानची गरज नाही, आता 100% गोरीच होईल आणि टेस्ट ट्यूब बेबी सारखं एम्ब्रियो ट्रान्सफर, तो गर्भ ट्रान्सफर करण्याची पद्धती आली आहे, टेक्नॉलॉजी आली आहे. त्यामुळे 2 लिटरच्या गायीपासून 20 लिटरची गोरी तयार झाली आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे 20-20 लिटर देणाऱ्या 4 गायी जर तयार झाल्या तर शेतकरी किती समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही, हे सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मी सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून केवळ गोट फार्म किंवा पोल्ट्री फार्म नाही, आता काऊ फार्म तयार करतो. आज आपल्या इथे आपण मोठा द्राक्ष तयार करतो, आपल्याला व्हॅल्यू एडिशन केलं पाहिजे आणि या सगळ्यामध्ये सिंचन हे सगळ्यात महत्वाचं आहे. जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत होणार नाही. मी जरी मंत्री असलो तरी माझी गोष्ट गंभीरतेने ऐका. मला 9 डॉक्टरेट्स मिळाल्या, 9 डिलीट्स, त्यापैकी 5 डिलीट्स ज्या आहेत डॉक्टरेट त्या कृषी विज्ञानावर मिळाल्या.
मी NHAIच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये 1000 अमृत सरोवर बांधली, पंजाबराव कृषी विद्यापीठात 36 बांधले. तुमच्याकडे ज्या रस्त्याची कामं होतात त्याला माती लागते, मुरुम लागतो. त्या धरणं असली तिथली माती काढून रस्त्याला वापरली, तलावातला गाळ काढला, नदी नाल्यांचं खोलीकरण रुंदीकरण केलं आणि त्या ठिकाणी पाण्याची साठवणूक वाढवली. सोपी गोष्ट आहे, धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात, एवढं जर तुम्ही केलं तर जसं तुम्ही नोकरी करत असताना पैसे डिपॉझिट ठेवता आणि मग रिटायर झाल्यावर सगळे पैसे बँकेत फिक्स डिपॉझिट टाकून त्या व्याजावर मग आपण आपलं काम करत असतो मरेपर्यंत, तसं हे आहे. पाणी डिपॉझिट करायला आपण शिकलं पाहिजे. पूर आला की आपल्या गावाचं नुकसान होतं. मी आंध्र प्रदेशमध्ये एक पोलावरम नावाचं 60,000 कोटी रुपयाचं धरण, तिथून गोदावरी आहे, 1300 TMC पाणी समुद्रात वाहून जातं. त्यावेळी मी 49 नदीजोड प्रकल्पाची रचना केली होती आणि एक प्रकल्प होता जे पाणी समुद्रात जातं, हे गोदावरीचं पाणी कृष्णेमध्ये, कृष्णेचं पाणी पेन्नारमध्ये आणि पेन्नारचं पाणी कावेरीमध्ये नेऊन पूर्ण कर्नाटकच्या टेल एंड पासून तर ते तामिळनाडूच्या टेल एंड पर्यंत जाऊन कर्नाटक आणि तामिळनाडूचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. एवढं पाणी आपल्याजवळ आहे. पाण्याची कमी नाही आहे, पाण्याच्या नियोजनाची कमी आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की आज ज्या प्रकारे आपला देश बदलतो आहे, हा देश सुखी झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे, शक्तिशाली झाला पाहिजे, भय भूक आतंक भ्रष्टाचारापासून मुक्त झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेजेस झाली पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. आणि हे जर खऱ्या अर्थाने पूर्ण करायचं असेल तर कुठेतरी योग्य नेतृत्व, योग्य पार्टी आणि योग्य नीती असेल तरच होणार आहे. काँग्रेसने मागच्या निवडणुकीमध्ये प्रचार केला की भारतीय जनता पार्टीला जर 400 जागा मिळाल्या तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे. मी कायद्याचा ग्रॅज्युएट आहे, मी काही प्रॅक्टिस नाही केली, पण संविधानाचा पेपर दिला तेव्हा अभ्यास करण्याची मला संधी मिळाली. 4 पार्ट मध्ये संविधान आहे आणि संविधानाचे जे मूलभूत तत्व आहे त्याच्यावर एक स्पेशल चॅप्टर आहे. सुप्रीम कोर्टामध्ये केशवानंद भारती केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 10 न्यायमूर्तींचं खंडपीठ होतं. त्यावेळी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही, कोणी बदलवण्याचा कोणाला अधिकार नाही.
ही मूलभूत तत्व काय होती? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right हे बदलताच येत नाही. पण जे तीन पार्ट होते त्यामध्ये संविधानामध्ये ते ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये 2/3 मेजॉरिटीने ते बदलू जाऊ शकतात. 1975 साली इमर्जन्सी आली. का आली? कारण अलाहाबाद हायकोर्टाने इंदिराजींच्या विरोधात निर्णय दिला आणि त्यावेळी त्यांना राजीनामा मागितला लोकांनी. त्यावेळी त्यांनी पूर्ण संविधानाची काँग्रेस पार्टीने धज्ज्या उडवल्या. आपल्या फायद्याकरता, आपल्या स्वार्थाकरता संविधानाला तोंड भरून टाकलं. आणि त्यानंतर 77 साली जेव्हा जनता पार्टी आली तेव्हा पुन्हा एकदा त्या सगळ्या दुरुस्त्या रद्द करून संविधानाला दुरुस्त करण्याचं काम जनता पार्टीने केलं. आता ज्या पार्टीने संविधान तोडलं ते आपलं लाल पुस्तक घेऊन फिरून राहिले. <laughs> अरे पहिले तुम्ही काय केलं होतं ते पहा ना. खोटा प्रचार का करतात? जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो. मुसलमानांना सांगतात, ये भाजपा वाले खतरनाक है, ये चुनकर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. फिअर, डर, भीती निर्माण करणार. मला सांगा, आज आपल्या देशामध्ये 68 योजना आम्ही आणल्या. उज्ज्वला योजनेमध्ये गॅस सिलेंडर आणि शेगड्या वाटल्या 9.5 कोटी लोकांना. आयुष्य योजनेमध्ये गरीब लोकांना मदत केली. आता लाडक्या बहीण योजनेमध्ये सगळ्यांना पैसे मिळून आले महिन्याला. कुठे लिहिलं होतं का की दलित आणि मुस्लिम कृपया अर्ज करू नये? असं लिहिलं कुठं? नाही लिहिलं. सगळ्यांना पैसे मिळून आले, सगळ्या योजनाचा फायदा मिळाला. सबका साथ, सबका प्रयास, सबका विश्वास और सबका विकास हे सूत्र घेऊन आम्ही काम केलं. पण एक खोटा प्रचार करतात. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक खऱ्या अर्थाने संग्रामजींच्या भविष्याची किंवा भवितव्याची भवितव्य.